Good morning friends, welcome to the new blog. आणि सकाळचे वाजले आहेत आठ आणि अनुष्काची जायची घाई आहे शाळेमध्ये, तर मी तिला खाली सोडून येते. आणि अनुष्का इथे शूज घालत आहे, बसली आहे कुठे दिसतच नाही ती. आई बघा. तर गाईज, अनुष्का स्कूलमध्ये गेलेली आहे आणि मी इथे नाश्ता करणार आहे चपाती आणि चहा, कारण मला आवडतं चपाती आणि चहा खायला, कारण चपातीला थोडंसं तूप लावायचं आणि मस्त लागते. हे बघा गाईज, केस किती गळत आहेत. तर बघा माझी लादी इथे पुसून झाली आहे आणि कचरा फेकत असताना इथे खाली हे बघा सुपळी पडली आहे इथे माझी. घाण किती आहे बघा, हे लोक किती घाण करतात. इकडे सुपळी पडली, ती घेऊन यायची. आम्ही दुपारी झोपलो होतो जेवून वगैरे आणि आत्ता उठलो. आत्ता उठून थोडं फ्रेश वगैरे झालं. केस म्हणजे इतके झोपलो, बहुतेक चार साडेचारला झोपलो असेल, ते साडेसातला आम्ही उठलो. आता जेवण वगैरे बनवूया. आधी दुकानात जाऊन येते खाली, कारण मला दूध पिशवी आणायची आहे उद्यासाठी. हां, तुम्हाला माहितीच आहे की मी केक्स बेक करते. तर मी इथे राहते, तळेगावमध्ये राहते, तळेगाव अंबीमध्ये राहते. तर इथे लोकल एरियामध्ये जर कोणाला ऑर्डर्स वगैरे द्यायची असेल तर प्लीज देऊ शकता तुम्ही. मी खूप छान केक बनवते आणि टेस्टी पण असतात आणि तुम्हाला बनवून लगेचच्या लगेच मिळेल. जसं की पण तुम्हाला सा ऑर्डर देताना चार पाच तास आधी द्यावी लागणार, कारण तो बेक व्हायला, सेट व्हायला खूप वेळ लागतो केकला. म्हणजे राहायला पाहिजे फ्रीजमध्ये थोडा वेळ तरी, कारण जर तो सेट नाही झाला तर तुम्हाला पण खायला मजा नाही येणार. तुम्ही मला ऑर्डर्स देत असाल, जर तुमची ऑर्डर्स वगैरे असेल, खूप सारे यायला लागले तर मग मी माझा मोबाईल नंबर पण देऊन देईन, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर्स देऊ शकता. आणि तुम्हाला बाहेरच्या रेटपासपेक्षा माझ्या इथे तुम्हाला कमीमध्ये मिळणार, कारण मिळतील आणि तेही चांगल्या क्वालिटीचे असतात. मी बिलकुल पण खोटं नाही बोलत आहे, चांगल्या क्वालिटीचे असतील. तर तुम्हाला ऑर्डर्स द्यायचे असतील तर प्लीज कमेंट करा आणि जर जास्त कमेंट्स यायला लागल्या तर मी माझा फोन नंबर पण देईल. पण लोकल एरियामध्ये जास्त कुठे बाहेर नाही घेऊ शकत. जे लोकल एरियामध्ये राहतात, अंबी, तळेगाव अंबीमध्ये राहतात, तर ते देऊ शकतात. तर गाईज थांब ना जरा. हां, तर मी दुकानात गेलेली आणि तिथे मी शॉपजवळ माझं पॅम्पलेट लावलं होतं, ते पण निघालं बघा. बघा अवस्था बघा, हे चिकट टेप वगैरे सगळं निघालंय. माहिती नाही ही चिकट टेप नाही बसत भिंती भिंतीला, त्याच्यामुळे हे निघालंय. आता बघू, ट्राय करू. आणि ही मी एक डबल टेप घेऊन आली आहे, ही वाली, त्याच्याने बघते लावून जर झालं तर झालं. आणि दुसरी गोष्ट, हे ठीक आहे मला वाटतं, पण थोडं आता जर मला बिझनेस मला वाढवायचा असेल तर याचे थोडे रेट्स कमी करते. पण रेट एवढेच आहेत ह्या साईडला, पण माहिती नाही लोक हे आता होम बेकर आहे त्याच्यामुळे लगेच घेत नाहीत केक्स, मग त्याच्यामुळे थोडे कस्टमर येण्यासाठी जास्तीत जास्त कस्टमर येण्यासाठी आपल्याला हे करावं लागणार आणि ह्याचे रेट कमी करून टाकते मी. आता बघू. ही चिंच कोणी लहानपणी खाल्लेली आहे सांगा मला. सो गाईज, तर मी झाली आहे रेडी आणि मी चालली आहे अनुष्काच्या शाळेमध्ये, कारण फी भरायची आहे. माझं सगळं काम वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त येऊन थोडं जेवण बनवावं लागेल, म्हणजे वरण भात किंवा भात लावायला लागलं तरी चालतंय. तर चला जाऊन येऊया आपण शाळेतून आणि नंतर भेटू. ऊ अनुष्का आमची शाळेतून आली. तर गाईज, अनुष्काचं इथे आता उद्या सुट्टी असल्यामुळे मस्तपैकी आता मूवी बघत आहे, कारण उद्या सुट्टी आहे तिला. आणि मूवी सोबत आम्ही खाणार आहे पॉपकॉर्न. तर गाईज, हा मी असा ढोकळा बनवलेला आहे, कसा झाला आहे माहिती नाही, झाला आहे व्यवस्थित पण मला असं वाटत नाही, पण बघूया खाऊन. हे इन्स्टंट ढोकळ्याचं पॅकेट आणलं होतं ना, त्याचा आहे हा. आणि गाईज, इथे आता अनुष्का सुट्टी असल्यामुळे लेट उठलो आहे आता आम्ही, आणि आता खाऊन घेत आहे ती ढोकळा. इथे बघत टी व्ही बघत बसली आहे. तर गाईज, मी काल अनुष्काच्या शाळेतून आल्यानंतर मी काय व्हिडिओज वगैरे काढला नाही, शूट नाही केला. तर मी तिथून येताना, शाळेतून येताना मला तिथे एक बेकरी दिसली. म्हणजे एक मला एका बाईला मी विचारलं की इथे कुठे कोणाला बेकरीमध्ये केक्स वगैरे हवेत का बनवून, मी घरी बनवते म्हणून. मग तिने सांगितलं की तिकडे अशी तिथे एक बेकरी आहे म्हणून, तिथे जवळच आहे. मग तिथे मी गेली, त्याच्यानंतर त्या बेकरीवाल्याला भेटली. त्याला म्हटलं मी होम बेकर आहे, मी घरी केक्स बनवते. मग तो बोलला की आम्हाला असे केक नको आहेत, आम्हाला इथे येऊन बनवणारा पाहिजे, म्हणजे त्यांच्या इथे जाऊन बनवायचं, सामान वगैरे सगळं त्यांचं, फक्त तिथे जाऊन बनवायचं. तर तो बोलला मी आम्ही एक म्हणजे पेमेंट देणार तुम्हाला नाईन्टीन ट्वेंटी थाउजंड असा म्हणाला. काय ऑर्डर असेल तर मला सांगा म्हणून. तो बोलला ठीक आहे, मला काय ते सांगा असं बोलला तो. तर बघू आता, पण मला असं वाटतं की मी घरूनच करावं, कारण घरी केलेलं खूप फायद्याचं आहे, कारण मग घरावरती पण लक्ष ठेवता येतं आणि अनुष्कावरती पण लक्ष ठेवता येतं या सगळ्या गोष्टी.
बाहेर गेलं तर कसं मग ते जावं लागणार, पूर्ण दिवसभर बिझी असणार तिकडे. त्याच्यामुळे मी असा विचार करते घरातूनच करेन. आता इथे नवीन आहे, नवीन नवीन आहे म्हणून त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय, कारण लगेचच्या लगेच ऑर्डर्स मिळत नाही आहेत, कारण ओळख नाही आहे कोणाशी, काय नाही आहे म्हणून त्याच्यामुळे. तर बघूया आता कसं काय होतं ते. आता मी पॅम्पलेट्स पण वाटायचं ठरवलं आहे प्रत्येकांच्या, म्हणजे इथे जितके रूम्स आहेत तिकडे जाऊन देते. त्या शॉपजवळ एक लावलेलंच आहे तसंच, पण अजूनपर्यंत रिस्पॉन्स आहे नाही, बघू आता. आणि हात दुखतोय पकडून पकडून मोबाईल, तर बघू काय होतं ते. ओ देगडे काय ते, हां हंतरुणं काढायची आहेत अजून, आणि सांगितलं हिला हंतरुणं काढायला. उठ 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 पटकन पटकन हंतरुण काढ, उठ उठ हंतरुण काढ, अभ्यासाला बसायचं चल. आंघोळीला आंघोळ पण करायची, उठ. हात पकडा, पोरगी शहाणी आहे आमची, आता अंथरूण काढत आहे. बघू इकडे तोंड बघू, चल चल काढ चल. आणि हे टॉईज कसले भेटलेत काय कशातून तिला खेळत बसली आहे त्याच्यासोबत. नंतर खेळ, चल चल
हो.
चल ग
चल ना.
मग आवर ना, हंतरुण काढ. अजिबात ऐकत नाही. आता आठ दिवसानंतर आहे एक्झाम हिची, तरी पण अभ्यासाचं काय नाव नाहीये. चल
थांब थांब थांब.
रट्टे द्यायला पाहिजे, मार मार खायला पाहिजे, मार खायची, मार मार खाते नुसती. चल उठ चल. आता अनुष्का बघा अंथरूण कशी काढते. हा पोर माझा शाणा आहे, काढ काढ चल. खोटारडी, एक दिवस काय मी रोज मीच काढते, शाळेत जातेस तू तेव्हा मीच काढते, ठीक आहे. एक दिवस एक दिवस तू काढ चल. पोरगीची जातेस, अभ्यास अभ्यास पण करायचा, त्याच्यासोबत कामं पण करा, शिकायची जरा. ये उद्या म्हणतील आयशीने काय शिकवलं.
ना लोकांना बोलायला फक्त तोच भेटले.
हम्म चल राहू दे, कोण नाही काय बोलत, चल तू कर, चल हंतरुण काढून मग आपण अभ्यासाला बसूया, चल लवकर.
ठीक आहे, बस व्हिडिओ बघ.
व्हिडिओ कशाला बंद कर. अनुष्काची हंतरुण काढण्याची स्टाईल बघा. शेवटी हंतरुण काढायला अनुष्का झाली तयार, आणि कशी काढते बघा, बसून बसून हंतरुणाच्या घड्या घालते. म्हणजे इतका तिला आळस आलेला आहे हंतरुण काढायचा, काम करायचा.
घडी घातलेले ते नको, हे काढ, इकडे राहिले वस्तू. वस्तू म्हणते अंथरुण काढ, चल लवकर. आणि अनुष्का यावेळेस म्हणाली आहे की मी चांगले मार्क्स पाडणार आहे, हां बेस्ट देणार आहे.
म्हणजे मी माझा बेस्ट देईन, जितकं मला होतं तितकं मी माझा बेस्ट देईन.
हां हां ठीक आहे ठीक आहे. अभ्यास करते तशी, इथे ट्युशन्स नाही आहेत ना त्याच्या.
फक्त मला डिमोटिवेट कुणी करू नका.
हा डिमोटिवेट कोण नाही करत तुला. चल पोग्या, ओ पोग्या
इतकं लाड बरे नव्हे,
<laughs>
अंथरूण काढायचं म्हणून
पोग्या पोग्या. अनुष्काला शनिवार रविवारच सुट्टी असते, त्याच्यामुळे गाईज जास्त तिला वेळ मिळत नाही, कारण सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत सारखा बंद होतोय, चालू करते व्हिडिओ बंद होतोय.
इज्जत नाही.
सकाळी सकाळी शाळेत जाते गाईज ती, किती आठला जाते, ती येते तीन वाजता, तर मग तिला वेळ नाही मिळत. आल्यानंतर मग जेवून झोपून जाते ती, झोपवते तिला मी, कारण थोडा आराम मिळाला पाहिजे तिला म्हणून. त्याच्यामुळे तिला वेळच नाही मिळत काय करायला. पण संध्याकाळी उठली का मग अभ्यासाला बसते. आणि जर ट्युशन इथे असतं तर काय मग बघायलाच नको. मला ना मला नाही वाटत ही उठली असती तरी जाग्यावरून, <laughs> कारण शाळेतूनच येते तेव्हा तेव्हाच थकते ती.
ट्युशन असलं तर जर ट्यू
तुला ट्युशनचा होमवर्क राहणार, परत तुला शाळेचा होमवर्क राहणार.
पण मला आता ह्या वेळेस ट्युशन पाहिजेत, कारण की मी आता सेवन्थला आहे. ह्या वर्षी तर नाही, नाही तर दुसऱ्या वर्षी तर मला पाहिजेत, कारण ते कंपल्सरी आहे. आणि मी C B S E board आहे.
इथे काहीच ट्युशन्स नाही आहे, ट्युशन नाही आहे इथे जवळपास, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. ट्युशन आहे ते तिकडे रेल्वे स्टेशनच्या तिकडे जावं लागतं, मग इथून जा जायचा प्रॉब्लेम आहे थोडा.
रोज रोज पण तीस रुपये
हां दररोजचे तीस रुपये, तीस रुपये असं काय नाही, पण तरी पण जायला खूप लांब आहे तुला, तर जाण्यातच पंधरा वीस मिनटं. आणि इथून रिक्षा पकडून रोज जायचं म्हटलं तर रिक्षा आधीच भेटत नाही इथे लवकर पटकन, आउटसाईड आहे ना थोडं.
विचारायला पाहिजे.
तुम्हाला जर गाईज हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अजून छान छान तुम्हाला काय बघायचं असेल, छान छान व्हिडिओज, हां छान छान व्हिडिओज बघायचे असतील तर कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला कसे वाटतात, सांगा नक्की.
थांब, मला हे अंथरूण घडी घालू दे.
आणि लाईक करा, लाईक करत नाही तुम्ही आणि बघत पण नाहीत व्हिडिओ तुम्ही, तर नक्की करा.
हे बघ,
काहीतरी लागलं असेल. चला बाईज बाईज चला guys, bye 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 bye.
थांबा, नाही थांबा थांबा थांबा. अरे मला घडी तरी घालू.
झाली घातली त्यांनी, बघितली तुला येते, म्हणजे तिला येते घडी घालता. अनुष्काला सगळं येतं, पीठ मळता येतं, कांदा टोमॅटो एकदम बारीक कापते, छान कापते. मनात आलं तर ती सगळं काम करते, पण मी तिला लावत नाही काम करायला, कारण तिला वेळच नसतो, काय काम करायला लावणार. आणि हल्ली अभ्यास इतका असतो शाळेचा, तर कुठे मुलं करणार घरातलं काम करून अभ्यास. पण मी तिला जर कधी सांगितलं की पीठ मळायला, कांदा कापायला, टोमॅटो कापायला, तर ती सगळं करते गाईज. आणि व्यवस्थित मस्तपैकी कापते कांदा टोमॅटो एकदम बारीक. आणि पीठ पण मला जसं हवं तसं मळते, एकदम मऊ मऊ, म्हणजे सॉफ्ट असं, हार्ड नाही मळत.
हार्ड.
चल बाय गाईज, चला ठेवतो
इमोशनल डॅमेज. अगं.
ठेवतो म्हणजे बंद करतो.